आता पुन्हा शरद पवार यांनी असा एक काही डाव टाकलेला आहे, त्यामुळं भाजपला मोठा हादरा बसलेला आहे. अहो हादरा कसला, भूकंपाचा एक मोठा धक्काच बसला आहे म्हणा ना. नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणूक जवळ येत आहे ना, तसं तसं राजकारण ढवळून निघत आहे. लोकसभा निवडणुकीत प्रचंड यश लाभल्यामुळं महाविकास आघाडी उत्साहात आहेच. त्यातल्या त्यात शरद पवारांची राष्ट्रवादी जोमात आहे. अहो पक्ष गेला, चिन्ह गेलं, पण तरीही शरद पवारांना खूप काही मिळालं. सगळं काही गेलं तरी मतदार गेले नाहीत, हे देखील या लोकसभा निवडणुकीत दिसून आलं. आता शरद पवार यांचा आणि महाविकास आघाडीचा धसका महायुतीनं घेतलेला आहे. त्यातच शरद पवारांनी विधानसभेची मोर्चे बांधणी सुरू केलेली आहे. शरद पवारांचे डाव समजू शकणारा नेता अजून महाराष्ट्रात तरी पैदा झाला नाही असं म्हटलं जातं आणि प्रत्यक्षात ते दिसूनही येत असतं ना. जुने आणि दुरावलेले नेते जवळ करण्याचा सपाटाच आता शरद पवारांनी लावलेला आहे. ठेवणीतले एक एक डाव ते बाहेर काढू लागले आहेत. त्यामुळं त्यांच्या डावानं महायुती चितपट होताना दिसू लागले आहे. विशेषतः अजित पवार यांनाही आता धक्क्यावर धक्के, दणक्यावर दणके बसताना दिसत आहेत. आता पुन्हा शरद पवार यांनी असा एक काही डाव टाकलेला आहे, त्यामुळं भाजपला मोठा हादरा बसलेला आहे. अहो हादरा कसला, भूकंपाचा एक मोठा धक्काच बसला आहे म्हणा ना. त्यांनी भारतीय जनता पक्षाचा एक मोठा नेता आणि आमदार अशा दोघांना गळाला लावलेला आहे. ऐन विधानसभेच्या तोंडावर अकोला तालुक्यामध्ये मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. कारण अकोला तालुक्यातील माजी मंत्री मधुकरराव पिचड आणि त्यांचे पुत्र आमदार वैभव पिचड हे दोघेही राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत अशी माहिती आता समोर आली आहे. अर्थात मधुकरराव पिचड हे पूर्वी शरद पवारांच्याच पक्षात होते. त्यांना पवारांनी सगळं काही दिलं, पण तरीही त्यांनी भाजपात जाणं पसंत केलं. पिचड पिता पुत्र आता पुन्हा शरद पवार यांच्याकडे निघाल्यामुळे महायुतीत खळबळ उडाली आहे. मात्र या राजकीय भूकंपामुळे अमित भांगरे यांचे राजकीय भवितव्य मात्र अधांतरी लटकण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळं त्यांच्या समर्थकांचीही झोप उडाली आहे आणि महाविकास आघाडीत सुद्धा खळबळ उडाली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभेचा विचार करता पुरोगामी विचाराच्या अकोला तालुक्यातून शिर्डी मतदारसंघातून महाविकास आघाडीचे म्हणजे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार भाऊसाहेब वाकचौरे हे मोठ्या मताधिक्यानं निवडून आले आहेत. यात मुख्य म्हणजे त्यांना अकोले तालुक्यातून चांगले मताधिक्य मिळालेले आहे.
तसं पाहिलं तर अकोला तालुका हा मुळातच शरद पवार यांचा बालेकिल्ला समजला जातो. माजी मंत्री मधुकरराव पिचड आणि वैभव पिचड यांनी जर राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश केला तर आगामी विधानसभा पिचड घराण्याला फायदा देऊ शकते. एकंदरीत लोकसभेचा विचार करता या तालुक्यातून महाविकास आघाडीला विधानसभेत यश येऊ शकते. मग पिचड पिता पुत्र आले तर हा विजय किंवा या विजयाची शक्यता आणखी वाढीला लागतात. दूध उत्पादक शेतकरी, कांदा उत्पादक शेतकरी, मणिपूर घटना यामुळे नाराज असलेल्या आदिवासी बांधवां तसं शरद पवार यांना मानणारा एक मोठा वर्ग, स्वतः माजी मंत्री मधुकरराव पिचड यांना मानणारा एक वर्ग, हे सगळं पाहता आगामी विधानसभेत यशाचा मार्ग महाविकास आघाडीच्या आणि माजी मंत्री पिचड तसंच त्यांचे पुत्र वैभव पिचड यांना मिळताना दिसत असावा. कदाचित त्यामुळेच पिचड यांच्याकडून तसे प्रयत्न केले जात आहेत. मात्र दुसरीकडे माजी मंत्री मधुकरराव पिचड आणि आमदार वैभव पिचड यांना राष्ट्रवादीत प्रवेश दिला तर राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे भावी आमदार म्हणून समजले जाणारे अमित भांगरे हे पक्षात थांबतील का, याबाबत देखील प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. आता 19 तारखेला शरद पवार हे अकोल्याला येणार आहेत, त्यामुळं अमित भांगरे यांची उमेदवारी तशी पक्की समजली जात आहे. पण या समजलेल्या बातमीमुळे अमित भांगरे यांच्यासह त्यांच्या समर्थकांचीही झोप उडाली आहे. दुसरीकडं महायुतीत उमेदवारासाठी दोन स्पर्धक असल्यानं आमदार वैभव पिचड भाजपातून बाहेर पडून राष्ट्रवादीत प्रवेश त्यांनी केला तर अजित पवार गटाचे किरण लहामटे यांचा उमेदवारीचा मार्ग मोकळा होणार आहे. माजी मंत्री पिचड आणि आमदार वैभव पिचड यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला तर त्यांचे स्वागतच करू असं देखील राष्ट्रवादीतून बोललं जात आहे. त्यामुळं आगामी काळात अकोला तालुक्यात मोठा राजकीय भूकंप होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. आता हा डाव शरद पवारांनी टाकला आहे की पिचड स्वतःच त्यांच्याकडे निघाले आहेत हे गुलदस्त्यात आहे. अहो, शरद पवारांचे राजकारण, त्यांचे डाव कोणाला कळणार म्हणा. पण महाराष्ट्रातील अनेक जुने नेते, तरुण नेते, पदाधिकारी मोठ्या संख्येने शरद पवार यांच्या सावलीला विसावताना दिसू लागले आहेत. हे इनकमिंग पुढच्या काळात वाढणार हेही नक्की. तोपर्यंत आपण पाहूया काय काय घडामोडी घडतायत ते. अरे हो, तोपर्यंत मित्रांनो आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.